पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी ही आजूबाजूच्या तीस ते चाळीस गावांची एक मोठी बाजारपेठ. भगवान श्री क्षेत्र उत्तरेश्वर, प्रभू श्रीरामांचा गड, शयनेश्वर मंदिर यांच्या पावनभूमीत वसलेले करंजी हे एक मोठे धार्मिक गाव. धार्मिक कार्यात सातत्याने पुढे असलेल्या या करंजी गावाला शेकडो वर्षाचा इतिहास असून सुद्धा आजपर्यंतच्या इतिहासात एकदाही या गावातून पंढरपूरच्या विठुरायांच्या दर्शनासाठी एकदाही पायी दिंडी सोहळा गेला नाही, हे विशेष. चला हो पंढरी जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू या उक्तीप्रमाणे धार्मिक कार्याची आवड असणारे विठ्ठल भक्त विठ्ठलराव मुटकुळे यांनी आषाढी वारीनिमित्त श्री भगवान उत्तरेश्वर व प्रभू श्रीरामगड पायी दिंडी सोहळा करंजी ते पंढरपूर नेण्याचा प्रस्ताव करंजी ग्रामस्थांसमोर मांडला आणि करंजी ग्रामस्थांनीही त्याला दुजोरा दिला.
आज खरोखर आनंद होतोय. करंजी पंच पंचक्रोशीमधून पंढरपूरला पायी दिंडी सोहळा निघाला, ही ऐतिहासिक गोष्ट आहे. आणि आज खरोखरच माझ्या शब्दाला ग्रामस्थांनी मान्यता दिली. त्याचमध्ये चेअरमन, माजी चेअरमन महादेव रंगनाथ अकोलकर, माजी चेअरमन अशोक गंगाधर अकोलकर, हरिभक्तपरायण नामदेव मुखेकर, रावसाहेब मुरडे मामा यांनी भरपूर सहकार्य केलं आणि त्या सहकार्यातून गावकऱ्यांचं पण, करंजी ग्रामस्थांचं पण सहकार्य मिळालं आणि त्याच्यामधून आज हा दिंडी सोहळा पंढरपूरला निघाला आहे.
उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा, ऐसे भीमातीर, ऐसा विटेवरी देव कोठे या उक्तीप्रमाणे करंजी गावच्या इतिहासात प्रथमच आषाढी वारीनिमित्त निघालेल्या या पहिल्याच दिंडीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांना विठ्ठल भेटीची कमालीची उत्सुकता लागली आहे.
करंजी गावावरून अ, दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे आणि या दिंडीचं पहिलंच वर्ष आहे. तर या करंजी ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या अध्यक्षतेखाली हे दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे. आणि तरी आज आम्ही या दिंडीला सहभाग म्हणून आमचे साहिल महाराज पाठक असतील, मी स्वतः असेल, आकाश महाराज सरोदे, नामदेव महाराज मुकेकर आहेत. आम्ही सगळ्यांच्या अ, म्हणजे काय म्हणतो आपण एक अ, कुशल सहकार्य कर कार्याने आज आम्ही पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे. आज आमचं पहिला मुक्काम सावरगाव या ठिकाणी आहे. विशेष आनंद असा होतो की आमच्या परिसरातून ही दिंडी पहिल्यांदाच पहिलंच वर्ष आहे याचा आनंद आहे. आणि कधी एकदा आम्ही अ, पंढरपूरला पोहोचतोय, त्या विठुरायाच्या दर्शनाची आम्हाला सगळ्यांना ओढ लागलेली आहे.
आमच्या गावातून पहिल्यांदाच दिंडी निघली. मी पहिल्यांदा दिंडीत चालले आणि ह्या दिंडीचा मला किती आनंद होतोय. दिंडीत भरपूर नियोजन, शोजक भारी सोय, व्यवस्था चांगली आहे. खूप आनंद मला होतो.
करंजी गावच्या इतिहासात प्रथमच निघालेल्या या पायी दिंडी सोहळ्याच्या दिंडी चालक म्हणून महाराष्ट्रातील नामवंत महिला कीर्तनकार, करंजी गावच्या कन्या हरिभक्त परायण वैष्णवी दिदी मुखेकर यांची करंजी ग्रामस्थांनी दिंडी चालक म्हणून निवड केली आहे, हे विशेष.
अ, सर्व करंजी ग्रामस्थांनाही फार आनंद आहे, मलाही तितकाच आनंद आहे. एका महिला कीर्तनकाराला त्यांनी एक दिंडी नेण्याचं भाग्य दिलेलं आहे किंवा ते मला भाग्य लाभलेलं आहे. वैकुंठवासी गव्हाणे बाबा असतील, वैकुंठवासी जनपुरे बाबा असतील, वैकुंठवासी उंबरेकर बाबा असतील, या सर्व साधू संतांच्या मांदळीमध्ये आपण सर्वजण आहोत किंवा या सर्व साधू संतांच्या मार्गावर आपण सर्व परमार्थावरती प्रेम करणारे आपण सर्व मंडळी आहोत. तर सर्व करंजी ग्रामस्थांचे एक सुंदर अशा संकल्पनेमधून आम्ही हा सोहळा पंढरपूरकडे नेत आहोत. उत्तरेश्वराची कृपा असेल, रामाची कृपा असेल, या भगवंताच्या कृपेने आम्ही सर्वजण त्या पंढरपूरला, त्या भगवंताला, त्या जगाच्या मालकाला भेटायला चाललेलो आहोत. तर निश्चितच आम्हाला सर्वांना, सर्व करंजी ग्रामस्थ, पंचकृषी पंचकृषीमधून आलेली सर्वच भाविक भक्तजन मंडळी, सर्वांच्या एक म्हणजे मनामध्ये एक आनंदच, वारी म्हणजे आनंद, यापेक्षा वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही असं मला तरी वाटतंय.
पंढरपूर येथील चारोधाम मंडप ट्रस्टचे अध्यक्ष हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे, हरिभक्त परायण महंत ज्ञानेश्वर माऊली कराळे, हरिभक्त परायण भागवत महाराज उमरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करंजी गावची ही आषाढी पायी दिंडी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. दिंडी मार्गातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे हरिभक्त परायण भागवत महाराज उमरेकर यांनी या दिंडीचे भव्यदिव्य स्वागत करून शुभेच्छा दिल्या.
आदरणीय हरिभक्तीपरायण श्री वैष्णवीताई मुखेकर असतील, नामदेव महाराज मुखेकर असतील, आमचे अविनाश महाराज अकोलकर असतील, तदनंतर राजेंद्र महाराज अकोलकर असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाने हा दिंडी सोहळा पंढरपुराकडे प्रस्थान झालेला आहे. पंढरीश परमात्म्याकडे एवढीच प्रार्थना आहे, भगवान आदिनाथांकडे एवढी प्रार्थना आहे आणि गुरुवर्य रघुनाथ महाराजांकडे एवढी प्रार्थना आहे की आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने हा सोहळा यथोचित आपल्या मुक्कामापर्यंत पोहोचावा आणि या सर्व वारकऱ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. रामकृष्ण.
पंढरीशी जारे आल्यांनो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, जाऊ देवाची या गावा घेऊ तेथीची विसावा, या उक्तीप्रमाणे करंजी येथील वारकरी गावच्या इतिहासात प्रथमच पंढरपूरच्या दिशेने पायी दिंडी सोहळ्यासाठी मार्गस्थ झाले आहेत. त्यामुळे करंजी गावच्या धार्मिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात नवा इतिहास घडला आहे हे नक्की. Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी Jindagi News नेटवर्क.